मराठवाड्यातील काही तालुक्यामध्ये rajama हे नवीन पीक एक कॅश क्रॉप म्हणून पुढे येत आहे. हे जे पीक आहे थोड्याफार प्रमाणामध्ये पूर्वी सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये लागवड केलं जात होतं. तेच पीक आता मराठवाड्यातील धाराशिव, बीड आणि लातूर या तीन जिल्ह्यामधील काही तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पुढे येणारं पीक आहे.
आहे.
हंगामामध्ये हरभऱ्याला पर्याय म्हणून हे शेतकरी राजमाचं पीक घेत आहेत आणि हरभऱ्यापेक्षाही चांगलं उत्पादन किंवा चांगले पैसे या rajama पिकातून शेतकऱ्याला होत आहेत.
माझ्याबरोबर
महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर दत्तात्रय लाड साहेब आहेत. त्यांनी या राजमाच्या दोन व्हरायटी संशोधित केलेल्या आहेत. त्यांच्याकडूनच आपण या rajama पिकाची सविस्तर अशी शास्त्रीय माहिती घेणार आहोत.
मराठवाड्यामधील बीड, उस्मानाबाद आणि लातूर जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये अगदी मोठ्या प्रमाणावरती हे क्षेत्र वाढत आहे आणि विशेषतः आमच्या विभागीय कृषी संशोधन केंद्राने जे विकसित केलेले जे काही वाण आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जुना वाण जो आहे दोन हजार एक एकमध्ये विकसित केलेला वरुण, त्यानंतर दोन हजार सतरामध्ये जो फुले rajama आणि दोन हजार बावीसमध्ये फुले विराज हे जे विकसित केलेले वाण आहेत हे वाण अगदी मोठ्या प्रमाणावरती मराठवाड्यामध्ये सुद्धा घेतले जातात.
आमच्याकडे बीड जिल्ह्यामध्ये केज, अंबाजोगाई, नंतर धाराशिवमध्ये वाशी, कळंब आणि काही लातूरमधले काही तालुके, रेणापूर वगैरे, याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात क्षेत्र वाढत आहे राजम्याचं आणि त्यांना पैसे पण चांगले मिळत आहेत. हे खरीपाचं पीक आहे का रबीचं पीक आहे?
rajama जर बघितलं तर विशेषतः हे खरीप आणि रब्बी ह्या दोन्ही हंगामामध्ये घेतलं जातं, परंतु आपण जर तापमानाचा जर विचार केला तर रब्बी हंगामामध्ये जे विशेषतः मराठवाड्यामध्ये जे काही तापमान असतं तर ते तापमान या पिकामध्ये पिकासाठी अनुकूल असं तापमान आहे आणि त्याच्यामुळे साहेब या पिकाचं क्षेत्र हे ह्या मराठवाडा रिजनमध्ये rajama तर हे एक फोटो थर्मो सेन्सिटिव्ह असं क्रॉप आहे की याला जे काही तापमान आणि प्रकाशाची जी काही रिक्वायरमेंट आहे ही एक स्पेसिफिक आहे.
हम्म. हां
म्हणजे साधारणतः आपण रब्बी हंगामामध्ये जर बघितलं तर आपण बीडमध्ये केज तालुक्यात जे मोठ्या प्रमाणावरती येतं याचं एक असं आहे की केजचं जे रब्बीचं जे तापमान आहे हे साधारणतः पंधरा ते तीस डिग्री सेंटीग्रेडच्या आसपास आहे आणि या पिकात जर समजा तापमान हे पंधरा ते तीस डिग्री सेंटीग्रेड असेल तर याची वाढ चांगली होते, परंतु तीस डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जर तापमान जर जास्त गेलं तर मात्र या पिकाची फुलगळ पण होते आणि शेंगाही त्याला कमी लागतात आणि उत्पादनामध्ये घट झालेली दिसून येते.
हां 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 हां
प्रकाशाचा जर तसा विचार केला तर आपण जे काही डे लाईट रिक्वायरमेंट आहे या पिकाची ती जर समजा सफिशियंट असेल, साधारणतः एक एक आठ ते दहा तास असेल तर निश्चित पिकामध्ये वाढ चांगली झालेली दिसून येते.
हां. हे जे पीक आहे हे वाळलेल्या दाण्यासाठी घेतलं जातं का शेंगासाठी, ओल्या शेंगासाठी घेतलं जातं? नंबर एकचा मुद्दा. आणि ह्याला हवामान स्पेसिफिक कोणतं लागतं?
rajama हे वाळलेल्या दाण्यासाठी घेतलं जातं आणि या वाळलेल्या दाण्याचा जर आपण दर बघितला तर मराठवाड्यामध्ये काही शेतकऱ्यांना जवळपास एक नऊ ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल असा एवढा दर या पिकास मिळत आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे दुसरा आपण जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये जे काही हरभरा पीक जे आपण घेतो तर त्याच्यावरती मर रोगाचं प्रमाण हे काही जास्त प्रमाणामध्ये येतं, तर हे राजमाचे जे काही आपण विकसित केलेले वाण आहेत तर त्याच्यामध्ये मर रोगाचं प्रमाण हे कमी आहे आणि त्याच्यामुळे याचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना मिळत आहे.
हं. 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 खरीपामध्ये उत्पादन जास्त येतं का रब्बीमध्ये, का मग हवामान कोणत्यासाठी चांगलं आहे?
आपण खरीप आणि रब्बी हंगामाचा जसा विचार केला तर विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये खरीप हंगामामध्ये हे पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. परंतु आपण मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये या पिकाला जे अनुकूल जे हवामान आहे ते असल्यामुळे रब्बी हंगामामध्ये मराठवाड्यामध्ये हे पीक चांगल्या पद्धतीने येत आहे.
बरं, किती दिवसाचं पीक आहे साधारणतः?
हे पीक आपण जर समजा वाणापरत्वे जर समजा विचार केला तर हा वरुण जो वाण आहे तो तो अगदी कमी कालावधीमध्ये म्हणजे साधारणतः एक सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये तयार होतो.
हं.
दुसरा जो फुले rajama आहे तो साधारणतः एक ऐंशी ते ब्याऐंशी दिवसामध्ये आणि आपण नवीन जो विकसित केलेला फुले विराज आहे तो साधारणतः एक ब्याऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतो.
हं. हं. त्यासाठी जमीन कोणती लागते?
या पिकाचा आपण जर विचार केला तर या पिकाला साधारणतः हलकी जमीन ही चांगली मानवते, कारण जर क्षारयुक्त किंवा जर पाणी धरून ठेवणारी जमीन जर असेल तर अशा जमिनीमध्ये या पिकाची वाढ होत नाही किंवा त्यापेक्षा या पिकावरती मर रोगाचं प्रमाण हे जास्त येतं.
हं. बर,
त्यामुळे पाण्याचा निचरा होणारी जमीन जर असेल तर ती या पिकास लागवडीसाठी योग्य असते.
आमच्याकडे काय झालं आहे की नवीनच पीक असल्यामुळं अ, कोणी कुठूनही बियाणं आणत आहे ते, आणि त्यामध्ये मिक्सचर एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की ते म्हणजे कोणत्या वाणाचा rajama आहे तेच कळत नाही. म महात्मा फुले कृषी विद्यापीठानं तीन वाण रिलीज केलेले आहेत, तर ते वाण शेतकऱ्याला त्याचं बियाणं कुठं मिळेल आणि तो वाण ओळखायचा कसा किंवा ही ह्या व्हरायटीचं बियाणं आहे?
आपण अगदी योग्य बोललात की बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना जे काही बियाणं मिळतं चांगल्या प्रतीचं बियाणं हे मिळत नाही.
हं. हं.
तर आपण वाणाचा जर विचार केला तर वरुण हा जो वाण आहे तो तो त्याच्यावरती फिकट पांढऱ्या रंगावरती तपकिरी रंगाची छटा असणारा वाण आहे आणि या वाणाचं जे काही मूलभूत बियाणं आहे तर ते बियाणं आम्ही प्रत्येक वर्षी विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणावरती आम्ही तयार करतो.
हं. हं. बर. हं. हं.
आणि विशेषतः जे काही फार्मर प्रोड्युसिंग कंपनी असतील किंवा प्रायव्हेट कंपनी असतील तर ज्यांचा एम ओ यू विद्यापीठाशी आहे अशा कंपन्यांना आम्ही ते बियाणं प्रत्येक वर्षी देत असतो.
हं. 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 हं.
त्याचप्रमाणे जो फुले rajama हा जो वाण आहे तो त्याच्यामध्ये फिकट पांढऱ्या रंगावरती आकर्षक गुलाबी रंगाची छटा असणारा हा वाण आहे.
हं. हं.
याला मार्केट ॲक्सेप्टेबिलिटी वरुण वाणापेक्षा जास्त आहे.
बर.
विशेषतः वरुणपेक्षा एक दोन ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल रेट ह्या वाणास जास्त मिळतो.
भाव. हां.
आणि या वाणाचं सुद्धा आम्ही मूलभूत बियाणं हे आमच्या विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावरती तयार करतो आणि प्रत्येक वर्षी हे आम्ही जे काही ज्या कंपन्यांचं एम ओ यू विद्यापीठाशी झालेलं आहे अशा कंपन्यांना आम्ही देतो.
हां. हां. हां हां.
तिसरा जो वाण आहे फुले विराज हा मागच्या वर्षीच हा नोटिफाईड झालेला आहे.
हं.
हा सुद्धा एक चांगला वाण आहे. याचा जो काही जो दाणा आहे तो टपोरा आहे आणि विशेषतः त्याच्यावरती फिकट पांढऱ्या रंगावरती तांबूस रंगाची छटा असणारा आकर्षक असा वाण आहे.
हं.
तर याचाही आम्ही मागच्या वर्षीपासून मूलभूत बियाणं हे तयार करत आहोत आणि यावर्षी आम्ही ते काही कंपन्यांना किंवा काही फार्मर प्रोड्युसिंग कंपन्या त्यांना हे देणार आहोत.
हं. राजमासाठी एकरी किती बियाणं लागतं, नंबर एकचा मुद्दा. आणि बियाणे निवड झाल्यानंतर, व्हरायटी निवड केल्यानंतर त्याला काही बीज प्रक्रिया करावी लागते का?
पेरणी यंत्राने जर आपण पेरणी करणार असू तर साधारणतः एकरी तीस किलो बियाणं या पिकाचं लागतं.
हं.
परंतु आपण जर सरी वरंब्यावरती जर घेतलं तर मात्र साधारणतः एक वीस किलोपर्यंत प्रति एकरी या पिकाचं बियाणं मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे बियाण्याची बीज प्रक्रिया आहे ती बीज प्रक्रिया ही उगवण क्षमतेसाठी आणि रोग आणि कीड प्रतिकारक्षम वाण तयार होण्यासाठी अतिशय महत्त्वाची असते.
हं. हम्म.
त्यासाठी बीज प्रक्रिया करत असताना आपण पेरणीपूर्वी बियाण्यास एक ते दोन ग्रॅम कॅप्टन किंवा दोन ते तीन ग्रॅम बाविस्टीन या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी आणि त्यानंतर थायोमिथॉक्झाईम एक तीन ते चार ग्रॅम प्रति किलो आणि रायझोबियम दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो बियाणे याप्रमाणे जर बीज प्रक्रिया केली आणि असं बीज प्रक्रिया करून केलं बियाणं जर आपण सावलीमध्ये वाळवून एक तास ठेवून जर त्याची पेरणी केली तर निश्चितच आपणास जे काही वाढ आहे पिकाची ती एकसारखी आणि जोमदार होण्यास मदत होते.
हम्म. ट्राय करू. हम्म. हं. राजमामध्ये सुरुवातीला रस शोषण करणाऱ्या किडी मोठ्या प्रमाणात येत असतात. त्याचबरोबर याचा मर नावाचा रोग पण याच्यामध्ये येतो आणि कीटकामार्फत पसरला जाणारा विषाणूजन्य रोगसुद्धा यामध्ये येतो. यासाठी आपल्याला यातून जर थोडीफार एक महिन्यापर्यंत सुटका करायची असेल तर तुम्हाला बीज प्रक्रिया करावी लागेल आणि पेरणीच्या अगोदर सात आठ दहा दिवस तुम्ही सरांनी सांगितलेलं कीटकनाशक आणि बुरशीनाशक या दोन्ही एकत्र करून तुम्ही बीज प्रक्रिया केली तरी चालेल. नंतर पेरणीच्या अगोदर आदल्या दिवशी मात्र तुम्हाला किंवा पेरणीच्या वेळी तुम्हाला जैविक बीज प्रक्रिया करायची. त्यामध्ये रायझोबियम आणि ट्रायकोडर्मा, त्याचं प्रमाण किती ते सर?
आपण जर समजा ट्रायकोडर्माचा विचार केला तर ट्रायकोडर्मा साधारणतः आपण पाच ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे आपण बीज प्रक्रियेसाठी वापरतो आणि रायझोबियम हे आपण साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो याप्रमाणे आपण बीज प्रक्रिया करतो.
हं. हं.
बीज प्रक्रिया करत असताना आपण थोडासा एक लाईट पाण्याचा हात मारतो आणि बियाणं हातामध्ये ग्लोव्ज घालून ते चोळून घेतलं जातं आणि साधारणतः त्याला सावलीमध्ये एक तास वाळून मग असं बियाणं आपण पेरणीसाठी वापरलं जातं.
हं. हं. प्रॉपर लागवडीचा टाईम कोणता आणि दोन ओळीतला दोन झाडातलं अंतर किती?
आपण जर खरीप हंगामामध्ये लागवडीचा जर कालावधी बघितला तर साधारणतः पंधरा जून ते पंधरा जुलै या कालावधीमध्ये जर या पिकाची लागवड केली तर निश्चितच उत्पादनामध्ये लक्षणीय वाढ झालेली दिसून येते.
हं.
आणि रब्बी हंगामामध्ये साधारणतः पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर किंवा जास्तीत जास्त तीस नोव्हेंबर या कालावधीपर्यंतच आपण या पिकाची लागवड करावी.
हं. हं. हं.
आणि लागवड करत असताना आपण जर खरीप हंगामामध्ये बी बी एफच्या यंत्राने जर लागवड केली तर त्याचा निश्चितच फायदा होतो. आणि लागवड करत असताना दोन रोपामधील अंतर हे साधारणतः तीस बाय दहा सेंटीमीटर म्हणजे दोन ओळीतील अंतर हे साधारणतः तीस सेंटीमीटर आणि रोपातील अंतर दहा सेंटीमीटर जर असेल तर निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन घेता येतं.
हं. ह्याचं पाणी व्यवस्थापनाविषयी सांगा थोडं.
हा, आता पाणी आपण व्यवस्थापन याचं जर बघितलं तर साधारणतः रब्बी हंगामामध्ये या पिकाला एक तीन ते चार पाण्याची पाळ्यांची गरज पडते. त्याच्यामध्ये जर आपण पहिलं पाणी जर बघितलं तर आपण ज्यावेळेस आपण पिकाची पेरणी करतो त्यावेळेस पिकाचं दुसरं जे पाण्याची पाळी आहे ती साधारणतः पीक ज्यावेळेस रोप अवस्थेमध्ये असतं म्हणजे साधारणतः एक बारा ते पंधरा दिवसाचं असेल त्यावेळी, नंतर पिकाला दुसरं जी पाण्याची पाळी आहे तर ती साधारणतः पीक ज्यावेळेस फुलकळे येण्याच्या अवस्थेमध्ये असतं म्हणजे साधारणतः तीस ते पस्तीस दिवस. आणि हे चौथं पाणी जे आहे ते ज्यावेळेस पिकामध्ये साधारणतः पन्नास दिवसानंतर पीक हे साधारणतः शेंगामध्ये दाण्या भरण्याच्या अवस्थेमध्ये असते, अशा वेळेस हे पिकाला पाण्याचे पाणी देणे गरजेचं असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तसं हे पीक पाण्याला सुद्धा अतिशय संवेदनशील आहे, जास्त पाणी सुद्धा या पिकाला चालत नाही. त्यासाठी पाणी देताना जर स्प्रिंकलर पद्धतीचा जर वापर केला तर निश्चितच पिकामध्ये हे लक्षणीय अशी वाढ झालेली दिसून येते. परंतु पाणी देत असताना जर जास्त पाणी झालं आणि फ्लडनी पाणी देताना पिकामध्ये जर पाणी साचून राहिलं तर मात्र मर हा रोग येण्याची शक्यता जास्त असते. ह्या पिकाला खताचं व्यवस्थापन करत असताना आपण पेरणीपूर्वी जर साधारणतः पाच ते सहा टन शेणखत किंवा कंपोस्ट जर आपण दिलं आणि त्याचबरोबर आपण पेरणीपूर्वी साधारणतः युरिया एकशे वीस किलो आणि सुपर फॉस्फेट तीनशे पन्नास किलो याप्रमाणे जर आपण पेरणी केली आणि त्यामध्ये नत्राचा दुसरा हप्ता हा पीक साधारणतः तीस दिवसाच्या जास्त नंतर जर दिलं तर निश्चितच या पिकामध्ये वाढही चांगली होते आणि उत्पादनही आपल्याला चांगलं मिळतं. या पिकामध्ये आपण जर रोग आणि किडींचा जर विचार केला तर यामध्ये साधारणतः एक जो विषाणूजन्य रोग आहे तो, नंतर मर आणि एक अँथ्रॅक्नोज या एक तीन रोगांचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये आढळून येतं. यामध्ये शेतकरी बांधवांना माझी एक अशी विनंती असेल की पिका शेतामध्ये जर फिरत असताना जर विषाणूजन्य झाडं काही ठराविक ठिकाणी तुम्हाला जर आढळून आले तर अशी झाडी तात्काळ काढून उपटून बांधावरती फेकून द्यावी.
विषाणूजन्य ज- झाड म्हणजे कशी ओळखायची?
विषाणूजन्य झाडं ओळखण्याचे त्याचा साधा क्रायटेरिया आहे की अशी झाडं हे साधारणतः पानं पूर्ण पिवळी झालेली असतात आणि अशी पूर्ण पिवळी झालेली झाडं ही काढून तात्काळ बांधावरती फेकून द्यावीत, कारण अशी झाडांचं प्रमाण हे पीक फ्लॉवरिंग कंडिशनमध्ये असताना, अवस्थेत असताना त्यापूर्वी जास्त जाणवतं.
हां,
परंतु आपण जर अशी झाडं शेतामध्ये जर ठेवली तर मात्र हा विषाणूजन्य रोग पसरण्याचा धोका हा जास्त असतो.
कोणत्या किडीने पसरतो तो?
तर त्याच्यामध्ये पसरण्याचा धोका म्हणजे याच्यात जर आपण बघितलं की पांढरी माशी, खोडमाशी किंवा जासीड, तर याच्यापासून हा रोग पसरण्याची शक्यता ही जास्त.
हम्म. हम्म.
दुसरा जो आहे मर, मर हा एक रोग आहे याच्यामध्ये. तर मर हा रोग मी सांगितलं की बीज प्रक्रिया करताना जर आपण बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केली तर मर रोगाचं प्रमाण हे अतिशय कमी प्रमाणामध्ये असतं. आणि मर हा रोग विशेषतः जर शेतामध्ये पीक फ्लॉवरिंग कंडिशनमध्ये असताना किंवा जर पाणी जास्त साचून राहिलं तर मात्र मर हा रोग येण्याची शक्यता जास्त. किडीच्या संदर्भात जर आपण बघितलं तर या पिकावरती साधारणतः पांढरी माशी, खोडमाशी, नागाळी आणि शेंगा पोखरणारी अळी या किडींचा प्रादुर्भाव हा जास्त जाणवतो.
हम्म.
तर या किडीच्या नियंत्रणासाठी आपण निमार्कची पाच मिली प्रति लिटर प्रमाणे जर फवारणी केली किंवा शतपर्णीची फवारणी केली किंवा आपण काही चिकट पिवळे सापळे किंवा ब्ल्यू सापळे जर लावले तर आपल्याला निश्चितच त्याचा बंदोबस्त हा करता येतो.
हम्म. हम्म. सापळे. आता ह्याची काढणी किती दिवसात होते आणि काढणीला आलं कसं समजायचं?
हे पीक साधारणतः तसं कमी कालावधीमध्ये येणारं पीक आहे. जर आपण वरून व्हरायटी घेतली तर एक सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये काढणीस येते आणि फुले rajama किंवा विराज यासारख्या व्हरायटी साधारणतः एक ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये हार्वेस्टिंग येतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता ज्यावेळेस पीक हे काढणीस येतं तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिकाची पाने गळून हे पडतात आणि पीक पिवळं पडतं, फांद्या वाळलेल्या दिसतात आणि दाण्यामध्ये साधारणतः आर्द्रतेचं प्रमाण हे एक चौदा ते पंधरा टक्क्यापर्यंत असतं.
हां. हां. हां.
म्हणजे अशा कंडिशनमध्ये आपण जर हार्वेस्टिंग केली तर निश्चित आपल्याला असं बियाणं पुढे हार्वेस्टिंग करून जर आपण एक दोन ते तीन थ्रेशिंग केल्यानंतर दोन ते तीन दिवस उन्हात वाळवलं आणि आर्द्रतेचं प्रमाण हे साधारणतः दहा ते अकरा टक्क्यापर्यंत राहील अशा पद्धतीने जर साठवून ठेवलं तर अशा बियाण्यास ब्रुसिड किंवा भुंगे लागण्याचं प्रमाण हे अतिशय कमी आहे.
हं. हं.
पिकाचा आपण जर अर्थशास्त्राचा जर विचार केला तर साधारणतः आता मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा असं आहे की साधारणतः त्यांना एका एकरामधनं जवळपास एक सात ते आठ क्विंटल उत्पादन हे याचं धान्याचं मिळतंय आणि आपण अशा आठ क्विंटल धान्याचं जर साधारणतः आठ ते नऊ हजार रुपये प्रति क्विंटल किंवा आठ हजार रुपये प्रति क्विंटल जरी जर आपण पकडला तर साधारणतः बहात्तर हजार रुपयापर्यंत आपल्याला त्याचा फायदा होतो.
हं.
आणि तसं जर समजा त्याचा खर्च वगैरे जर बघितलं तर निश्चित खर्च वजा जाता एक पन्नास ते साठ हजार रुपये प्रति एकरी फायदा हा शेतकऱ्यांना या पिकापासून होऊ शकतो.